युगा युगाची गुलामी चाल,
युगा युगाची गुलामी चाल,
युगा युगाची गुलामी चाल,
युगा युगाची गुलामी चाल.
सांभाळी ते चुलनी मुलं,
सांभाळी ते चुलनी मुलं,
सांभाळी ते चुलनी मुलं,
सांभाळी ते चुलनी मुलं.
दास्याचा तुरुंग फोडीते स्त्री
दास्याचा तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, स्त्री दास्याचा तुरुंग फोडीते.
दास्याचा कायानु बायानु कोण्या म्हणून,
कायानु बायानु कोण्या म्हणून,
बंधन घातलं पोती लिहून,
बंधन घातलं पोती लिहून,
बायांची अक्कल म्हणे गहाण,
बायांची अकल म्हणे गहाण,
पुरुषी दाकात सदा राहण,
पुरुषी दाकात सदा रहन,
पुरुषी दाकात सदा राहण,
पुरुषी दाकात सदा रहन.
स्मृतीची होळी मी करीते, मनुस्मृतीची
होळी मी करीते,
स्त्री दास्याचा
तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, श्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री स्त्री बालपणामध्ये बापाचं नाव,
बालपणामध्ये बापाचं नाव,
लग्न झाल्यावर पती हा देव,
लग्न झाल्यावर पती हा देव,
म्हातारपणामध्ये पोरांना भ्याव,
म्हातारपणामध्ये पोरांना भ्याव.
असा जीवनी गुलामी भाव,
असा जीवानी गुलामी भाव,
अरे असा जीवनी गुलामी भाव,
असा जीवानी गुलामी भाव.
बदलाया बंड मी करीते बाई, बदलाया
बंड मी करीते, दास्याचा तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, श्री दास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री स्त्री कामाला जाताना कमी मजुरी,
कामाला जाताना कमी मजुरी,
अरे उशीर झाला तर धनी मजुरी,
उशीर झाला तर धनी मजुरी,
अरे गरीबाची आपली सदाशी दोरी,
गरीबाची आपली सदाशी दोरी,
अरे जातीपातीची खोल खोल दरी,
जातीपातीची खोल खोल दरी,
अरे जातीपातीची खोल खोल दरी,
जातीपातीची खोल खोल दरी.
गुलामी बेड्या मी तोडीते,
गुलामी बेडा मी तोडीते, श्रीदास्याचा तुरुंग फोडीते, श्रीदास्याचा तुरुंग फोडीते, श्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
हे युगा युगाची गुलामी चाल,
युगा युगाची गुलामी चाल,
अरे युगा युगाची गुलामी चाल,
युगा युगाची गुलामी चाल.
सांभाळी ते चुलनी मुलं,
सांभाळी ते चुलनी मुलं,
अरे सांभाळी ते चुलनी मुलं,
सांभाळी ते चुलनी मुलं.
दास्याचा तुरुंग फोडीते हे स्त्री
श्रीदास्याचा तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, दास्याचा तुरुंग फोडीते, श्रीदास्याचा तुरुंग फोडीते.
स्त्री दास्याचा स्त्री दास्याचा. धन्यवाद.